ज्यावेळेला आपण मोठ्या भूमिका मिळवण्याचा प्रयत्न करत असतो त्यावेळेला किंवा मिळत असतात, सुरुवात झालेली असते ज्यावेळेला, त्यावेळेला तर प्रत्येक भूमिका ही ती तशीच असते. हास्य सम्राटला होतं ना त्यावेळेला मला महेंद्र कदमांनी सांगितलं होतं, ते मला खूप आठवतं अजूनही, मला ते सतत डोक्यात असतं माझ्या, की पुढचा एपिसोड तुझा शेवटचा एपिसोड आहे म्हणून. जी माझी जर्नी होती, म्हणजे खऱ्या अर्थानं माकडापासून माणूस होण्यापर्यंतचा जो प्रवास होता तो माझ्यात दिसतो. खूप मोठे मोठे आणि खूप चांगले चांगले दिग्दर्शक आहेत, पण त्यातल्या अनेक दिग्दर्शकांना म्हणजे अगदी नाईंटी पर्सेंट दिग्दर्शकांना वगैरे कधीच इतक्या सहजासहजी त्यांना चांगला निर्माता मिळाला नाही, त्यांना खूप स्ट्रगल करावा लागला.
नमस्कार, मी ऐश्वर्या, प्लॅनेट मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आत्ता माझ्यासोबत आहे Google आई या सिनेमाची टीम आणि या सिनेमाचे मुख्य कलाकार आणि दिग्दर्शक म्हणजेच Pranav Raorane आणि गोविंद वराळ सर आत्ता माझ्यासोबत आहेत. सगळ्यात आधी तुमचं खूप खूप स्वागत आहे प्लॅनेट मराठीमध्ये. खूप दिवसांनी प्लॅनेटच्या ऑफिसला येऊन प्रणव, तुला कसं वाटतंय?
मला माहेरी आल्यासारखं वाटतंय. <laughs> असं एक टिपिकल उत्तर असतं, कोणत्याही हिरोईनला विचारलं की ते पटकन हेच उत्तर देते. पण मला खरंच मी ओ ओ टी टी म्हणजे त्यापूर्वी कधी केला नव्हता आणि ओ टी टी माझा प्लॅटफॉर्मवरती पहिलंच एवढी मोठी सिरीज मी प्लॅनेटवरती केली. सो मला असं वाटतं की मजा आली, मस्त वाटतंय आता येऊन पुन्हा, आणि सगळ्या आठवणी जाग्या झाल्यात एकदम मला. स एक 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 आठवतं या ऑफिसमध्ये आम्ही प्रमोशनसाठी आलो होतो तेव्हा काय काय गंमत झाली होती, धमाल केली होती आम्ही, आणि मजा मस्त छान वाटतंय.
मला ही वेब सिरीजमधले तुझे सीन आठवतात.
अरे बापरे. <laughs>
Okay, so coming to Google Aai, सिनेमाबद्दल तर आपण बोलूयात, पण त्याआधी सुरुवात करण्यापूर्वी प्रत्येक कलाकाराला आयुष्यामध्ये एक अशी भूमिका किंवा एक असा चित्रपट करायचा असतो की जो त्याच्यासाठी बनलेला असेल आणि ती भूमिका त्याला खूप काही देऊन जाईल. तर या सिनेमाकडे तू त्या अँगलने पाहतोस का?
डेफिनेटली पाहिजे. म्हणजे ॲक्च्युली काय आहे ना की आपल्यासाठी प्रत्येक भूमिका ही तशी चॅलेंजिंगच असते, आणि ज्यावेळेला आपण मोठ्या भूमिका मिळवण्याचा प्रयत्न करत असतो त्यावेळेला किंवा मिळत असतात, सुरुवात झालेली असते ज्यावेळेला, त्यावेळेला तर प्रत्येक भूमिका ही ती तशीच असते. आणि सी माझं म्हणणं काय माहिती आहे का की मला असं काही आमचं पा पॅकिंग नाही आहे कोणाचं, सो त्याच्यामुळे की यार चल मी तुला हिरो म्हणून लॉन्च करीन वगैरे असं नाही आहे. सो माझा प्रत्येक सिनेमा हा माझ्यासाठी तसाच आहे की यार याच्यात बरं काम केलं तर पुढे काम मिळणार आहे ना. जसं मी हास्य सम्राटला होतं ना त्यावेळेला मला महेंद्र कदमांनी सांगितलं होतं, ते मला खूप आठवतं अजूनही, मला ते सतत डोक्यात असतं माझ्या, की पुढचा एपिसोड तुझा शेवटचा एपिसोड आहे म्हणून असं समजून तू काम कर. सो मी तेच समजून करतो की पुढ ही फिल्म माझी लास्ट फिल्म असेल जर मी चांगलं काम नाही केलं तर. जर मला त्याच्यात एक ॲड करायचं असेल तर या सिनेमामध्ये इतकं चांगलं काम करावं लागेल की पुढच्या सिनेमामध्ये कोणतरी आपल्याला घेईल. सो हे असतं. आणि या सिनेमातनं मला एक दोन गोष्टी खूप वाटतात अशा की एक तर जी माझी जर्नी होती म्हणजे खऱ्या अर्थानं माकडापासून माणूस होण्यापर्यंतचा जो प्रवास होता तो माझ्यात दिसतो. मी हास्य सम्राटच्या वेळी जसं दिसत होतो आणि आत्ता जसा मी माणूस म्हणून दिसतोय, तर हा माझा एक प्रवास आहे. सो काय तेव्हा कोणी सांगणारं नव्हतं आणि एक आणि विनोदीच करायचं आहे रे, त्याच्यासाठी असंच काहीतरी क्वर्की चेहरे लागतात असं सगळं डोक्यात होतं. सो त्याच्यामुळे कधी त्याच्यावरती काम नाही केलं, पण आत्ता हळूहळू हळूहळू त्या गोष्टी कळायला लागल्या. सो माझ्यासाठी हा सिनेमा याच्यासाठी सुद्धा छान आहे की याच्यात मी दिसतो पण जरा बरा. सो सगळं हे यांचं क्रेडिट आहे म्हणा, दिग्दर्शक आणि आमचे डी ओ पी यांचं, एडिटर आमचे सगळे त्यांचं, आमचे म्युझिक डिरेक्टर की ज्यांनी बाबा रोमॅन्टिक सॉन्ग वॉंग मला करायला दिले. नाहीतर आजपर्यंत म्हणजे मला फक्त कुठेतरी ते प्रीतममध्ये पण पाहिलं असेल तर म्हशीच्या पाठीवर बसलोय मी वगैरे आणि तिला मिठी मारतोय असे सीन होते सगळे. पण ह्याच्यात जरा आणखीन त्या गोष्टीत मी थोडंसं पुढे गेलोय. खरं म्हणजे मला असं वाटतं प्लॅनेटने ते पुश केलं असेल कदाचित माझं जे काय सगळे मी त्याच्यात प्रताप केले, म्हणजे सीन्स केले त्याच्यामध्ये, ते पाहून अरे ह्याची तर रेंज खूप लांबची आहे असं त्यांच्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल. सो ह्या सिनेमातनं ती पण एक अपेक्षा आहे की दिसतोय छान, सो याच्यातनं काहीतरी अजून मोठी कामं मिळतील असं एक आहे अपेक्षा.
पहले तो आपका स्वागत है प्लैनेट के ऑफिस में भी और मराठी इंडस्ट्री में भी. मुझे ऐसे पता चला है कि ये जो स्टोरी है जो प्रणव अभी कर रहा है, तो ये पूरा स्टोरी आपका ही है, तो <laughs> करेक्ट ना?
रोमॅन्टिक सॉन्ग वॉंग सब इनका.
तो ये मैं भी सुनना चाहूंगी.
रोमांटिक मेरा स्टोरी थे, हीरोइन से मैं नाटी करना, वही क्यों नाटी करेंगे? <laughs> बोलो वही नाटी करेंगे, वही ऐसा करेंगे, ऐसा करेंगे, मैं करेंगे।
हा.
नहीं नहीं मैडम जी, एक्चुअली सर बोलिए करेक्ट. सो मेरे को लास्ट फिफ्टीन फिफ्टीन ईयर्स से मेरे को फिल्म इंडस्ट्री में फर्स्ट टाइम हैदराबाद आते, हैदराबाद में बड़ा बड़ा डायरेक्टर से काम करने के पहले अंदर क्या प्रॉब्लम्स है एंड डायरेक्ट एसोसिएट काम करेंगे एंड पवन कल्याण साहब, अब you know Pawan Kalyan sir say minimum eight films मैं उसको समय काम करेंगे. सब आने के बाद में डायरेक्टर करने की क्या स्ट्रगल्स आता, डायरेक्ट करने के प्रोड्यूसर के से जाते क्या प्रॉब्लम होता. एक बार स्मॉल इम्पोर्टेंट मैं बोल रहा हूँ सुनो. सो मेरे को डेफिनेटली बड़ा डायरेक्टर आना पड़ता आणि मेरा क्या वो कल्याण कल्याण मिस था सर, कल्याण मिस इधर भी कल्याण में शादी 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 करने के पहले की मेरा वाइफ को मैं बोली है ये डेफिनेटली टू इयर्स में भाई बड़ा डायरेक्टर आता, बड़ा डायरेक्टर चलता, आपको कोई प्रॉब्लम नहीं आता, मेरे को विश्वास करो, मेरे को मैरिज करो, ऐसा बोल रहे हैं.
वही क्या करते हैं यार, विश्वास करते अरे मेरा हस्बैंड नॉर्मल पर्सन, मेरा हस्बैंड डायरेक्टर है तो मेरे को बहुत लाइफ मिलता, वही ड्रीम वही ड्रीम आता, वही ड्रीम आने के बाद में वही शादी आने के बाद में अरे एक दिन दो साल तीन साल चार साल पाँच साल छः साल दस साल की डायरेक्टर नहीं है तो चार साल नहीं है तो कनीस <laughs> कैसे मैनेज करना, बोल कैसे मैनेज करना. वो सच बताता हूँ जी, रियल लाइफ रियल. मैं ये पिक्चर आप देखो, आप ही पूरा आदमी देखो, वही लाइफ लो थोड़ा थोड़ा रिमेंबर आता लाइफ ला, अरे करेक्ट है करेक्ट है అనేది.
स्टोरी तो आपका बहुत अच्छा है ही और अभी आपने जैसे बोला की पचास पर्सेंट आपका था. तू पुढचे पन्नास कुठून आणलेस ते सांग मला, रिअल लाईफचे अनुभव.
नाही नाही, मी मी खरं सांगतो याच्यात काय अ- अ- अनुभव वगैरे नाही. यांनी जसं सांगितलं तसं मी काम करण्याचा प्रयत्न केला. आणि मुळातच ना काय असतं की मला आपल्याला त्या वर्गात माहितीच नाही आहे की काय काय शिकवतात खरं म्हणजे, कसं करायचं असतं, काय अभ्यास असतो ते. त्या वर्गात त्यांनी मला टाकलं म्हणजे थोडं रोमॅन्टिक सॉंग्स आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये. तर अ, मी खूप अ, चाचपडत होतो. तर त्यावेळेला गुरुजी जसं सांगणार तसंच करणार ना मी, त्याच्यामुळे मी <laughs> पन्नास टक्के कुठनं आणणार, ते त्यांचंच आहे. आणि अ, ब- खरं सांगायचं झालं ना तर ते म्हणाले ना त्या गोष्टी खूप अ, महत्त्वाच्या आहेत. म्हणजे आपण बोलतो आहोत, पण अ, त्यांनी जी गोष्ट सांगितली ती गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे की आपण ना खूप अ, पटकन विचार करतो की हां हे प्रोजेक्ट झालं की आपलं झालं सगळ्या गोष्टी म्हणून, पण ते तसं नसतं. आणि आपले मराठी जे दिग्दर्शक आहेत खूप मोठे मोठे आणि खूप चांगले चांगले दिग्दर्शक आहेत, पण त्यातल्या अनेक दिग्दर्शकांना म्हणजे अगदी नाईंटी पर्सेंट दिग्दर्शकांना वगैरे कधीच इतक्या सहजासहजी त्यांना चांगला निर्माता मिळाला नाही, त्यांना खूप स्ट्रगल करावा लागला. आणि हीच गोष्ट ही प्रत्येक कलाकाराची गोष्ट आम्ही या सिनेमातनं मांडतोय. आणि अ, ते म्हणाल तसं की जे पन्नास टक्के आहेत ते, ते तसं ते त्यांचं आहे, त्यांनी कशा पद्धतीने आणि खरोखर त्यांनी तशा पद्धतीने स्ट्रगल केला आहे, त्यांनी तो आम्हाला सांगितला सुद्धा. आणि त्यांनी नावं पण तशीच ठेवलीत. गोविंद हे नाव माझं आहे सिनेमात, जे त्यांचं नाव आहे. कल्याणी हे बायकोचं नाव आहे, जे त्या, त्यांच्या बायकोच्या खऱ्या बायकोचं नाव आहे. लिखिता त्यांच्या मुलीचं नाव आहे, त्यांनी सिनेमात सुद्धा लिखिताच नाव ठेवलं आहे. सो त्यांनी त्यांची अर्धी गोष्ट मांडली आहे. आणि मग त्याच्यानंतर, अ, काय म्हणतो ना की एक प्रोड्युसर मिळावा आणि सिनेमा जरा मसालेदार व्हावा म्हणून मग त्यांनी बाकीच्या गोष्टी त्याच्यात ॲड केल्यात. पण कलाकाराचं जे दुःख मला असं वाटतं याच्यात मांडलं आहे, सो मला असं वाटतं ही प्रत्येक कलाकाराची गोष्ट आहे. सो प्रत्येक कलाकाराने हा सिनेमा जरूर पाहायला पाहिजे.
गोष्टही खूप सुंदर आहे आणि आत्ता तुम्ही जे मांडलं तिथे ते तर खूप जास्त संवेदनशील आहे असं मलाही वाटतं. अ, पण मी या सिनेमाचा ट्रेलर पाहिला आणि जो खरंच खूप आवडला आणि त्याच्यामध्ये स्पेशली तुझे डायलॉग्स पण खूप अ, छान आहेत, त्याच्यामध्ये अ, छान छान लोकेशन्स तुम्ही त्याच्यामध्ये यूज केलेत. पण त्याचप्रमाणे अ, मला एक अ, अगदी मनापासून प्रश्न होता की सिनेमाची स्टोरी एका कलाकाराभोवती फिरते आणि या सिनेमाचं नाव आहे Google आई, तर हे मला जाणून घ्यायचं आहे.
Google आई क्यों Google आई बताओ.
Actual Google eye Google eye Google eye में वो Google आई कैसे करेंगे, Google आई वही करेंगे, ऐसे नहीं है. एक्चुअली Google आई मीन्स मेरा बेटी क्यों, मेरा बेटी की स्कूल में वो चिल्ड्रंस फ्रेंड्स एवरीबॉडी पूछते, your director, your father is director, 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 क्यों डेली एल के जी में पूछे, एक वन फर्स्ट स्टैंडर्ड में, सेकंड स्टैंडर्ड में पूछे, कितना सा महीना साल साल पूछते ना, आप डायरेक्टर क्यों, बड़ा डायरेक्टर नहीं क्यों, ऐसा ऐसा पूछ रहे. मेरे बेटी है वही वो में Google है, Google में सर्च करना मैं डैडी कैसा बड़ा डायरेक्टर करना, समझ गया.
बेसिकली काय आहे की Google लहान मुलं हल्ली खूप वापरतात आणि सध्या Googleवरती आपण खूप डिपेंडंट झालेलो आहोत. सो जसं लहान आपण एखादी गोष्ट विचारल्यानंतर कसं आपले आई-वडील पूर्वी आपल्याला सांगायचे की असं आहे, तसं आहे, तसं आहे, तर तसं ही मुलगी आहे आणि म्हणून ते Google आई असं त्याचं नाव आहे आणि ते सतत Googleवरती सर्च करत असते आणि Google मग कशा पद्धतीनं चांगल्या गोष्टी दाखवतं, वाईट गोष्टी दाखवतं आणि कशा पद्धतीनं ते कुटुंब Googleमुळे अडकतं, ही संपूर्ण ती गोष्ट आहे. म्हणून Google आई असं त्याचं ते नाव आहे.
नक्कीच. आणि तू आत्ता जसं सांगितलंस तुम्ही की या नावाचा अर्थ, आता हे कनेक्ट करून तर आणखीन मजा येणार आहे असं मला वाटतं सिनेमा पाहण्यासाठी. पण त्याचबरोबर हा अख्खा सिनेमा शूट करताना, म्हणजे स्पेशली तुला रोमॅन्टिक सॉन्ग शूट करताना किंवा ओव्हरऑल सेट पे असे काय किस्से घडलेत किंवा अनुभव तुम्हाला आलेत जे खूप धमाल होते आणि जे तुम्हाला नेहमी लक्षात राहणार आहे?
असे ॲक्च्युली इकडे ना असे खूप अनुभव आहेत. कारण काय झालं की आम्ही सगळेच जण एक तर हैदराबादमध्ये होतो, तर आम्ही तिथे शूट करत होतो आणि जवळजवळ आम्ही तीस पस्तीस दिवस आम्ही तिकडेच होतो. तर जास्तही असेल कारण आमचं वर्कशॉप आणि ह्या सगळ्या गोष्टी वगैरे धरून. तर काय झालं ना, तिकडे आम्ही असताना सगळं अख्खं युनिट आमचं जे मुंबईतनं गेले होते किंवा पुण्यातनं मॅक्झिमम लोकं गेले होते आणि कलाकार आम्ही सगळेच जण, सो आम्ही एकाच हॉटेलमध्ये होतो. सो इतकी धमाल तिकडे होती, म्हणजे बाप रे बाप अशी मजा असायची. सगळे इतके हसत खेळत असायचे, खूप मजा यायची. मला एक दोन किस्से असे आठवतात. एक तर महत्त्वाचं म्हणजे जेवणाचा किस्सा आहे. यांनी आम्हाला इतकं सुंदर जेवायला घातलं आहे, फार लोकांना ते आवडत नाही, कारण काय व्हायचं की ते तिकडचे असल्यामुळे हैदराबादचे ते राईस राईसवालं ते खूप असतं त्यांचं, किंवा सकाळी इडली डोसा, संध्याकाळी पण राईस, दुपारच्या जेवणात पण राईस आणि ते बिर्याणी आणि हे काय ते सांबार आणि ते रस्सम बिस्समवाला तो आयटम सगळा. तर मला तर खूप आवडतं. मी you won't believe it, मी जेवढे दिवस तिकडे होतो, जे काय तीस पस्तीस दिवस, मी रोज सकाळी उठून इडली खायचो आणि आनंदाने खायचो. सो बाकीच्यांना असं व्हायचं की अरे इडली नको यार आता, पण मला असं होतं नाही नाही द्या द्या म्हणून. सो जेवणाचे खूप लाड.
रात्री बिर्याणी बिर्याणी आणि यांनी आम्हाला एक फ्री हँड असा दिला होता की जनरली सिनेमाचं शूटिंग असतं तेव्हा टिफिन सगळ्यांना जातो, डब्बे जातात सगळ्यांना, तर तसं यांच्याकडे नव्हतं. दुपारचं जेवण अप्रतिम जेवण, म्हणजे तिथे लोकं लिटरली आमचा हात धुवून वगैरे ते छान ताट स्वच्छ करून मग आम्हाला तिथे तिथे जेवण द्यायचे. आणि सेकंडली सं रात्रीचं जेवण जे होतं ते तुम्ही कुठेही जेवा आणि त्याचं बिल फक्त यांना द्या, असा आयटम होता. सो त्याच्यामुळे वेगवेगळ्या प्रकारच्या बिर्याण्या आणि कुठे मिळेल तिकडे जाऊन खाणं, चार मिनार कधी यमुक तमुक डमुक असं खूप आम्ही हे केलं. एक अतिशय हे तर ह्या तर खूप गमतीशीर आठवणी झाल्या. किंवा ह्याची खेच त्याची खेच हे तर मी असल्यावरती ते काही सांगायलाच नको. सगळ्या मै सगळ्या आमचे जे प्रोडक्शन मॅनेजर होते तर ते बसलेले असायचे तिकडे आणि काहीतरी बोलत असायचं, तर मी तिकडनं हळूच व्हिडिओ करायचो की सगळ्या मुलींना सांगायचो जरा जवळजवळ थांबा म्हणून त्यांच्या, आणि ते काहीतरी जनरल बोलत असायचे, पण मी ते व्हिडिओ हळूच शूट करायचो आणि त्यांच्या बायकोला पाठवायचो, बाबा किती बायकांबरोबर बोलतात म्हणून वगैरे. असे सगळे हे तर सगळे गमतीशीर किस्से झाले. सकाळी आम्ही शूटिंगला जायचो, संध्याकाळी आम्ही मोकळे व्हायचो. मी आमच्या लोकेशनपासून माझं हॉटेल म्हणजे एक दोन तीन किलोमीटर तीन किलोमीटर चार किलोमीटरवरती वगैरे होतं, तर मी रोज संध्याकाळी चालत चालत जायचो. सो मला इतकं बरं वाटायचं, भारी वाटायचं. बरं सण असेल काय असेल, यांच्या घरात एक स एक एक छोटा फेस्टिवल म्हणजे एक एक छोटं एक फंक्शन होतं, त्या त्या दिवशी त्यांनी हाफ डे शूटिंग बंद ठेवलं होतं आणि आम्ही सगळेजण त्या फेस्टिवलमध्ये मजा करत म्हणजे त्या फंक्शनमध्ये मजा करत होतो. सो अशा सगळ्या छान छान गोष्टी तिकडे होतात. हा सिनेमा तुम्ही पहा, याचं ट्रेलर पाहिल्यानंतरच अनेक लोक असं म्हणत आहेत की याचा ट्रेलर इतका अप्रतिम शूट झाला आहे. मला विचारत आहेत लोक फोन करून की याचे डी ओ पी कोण आहेत म्हणून. किसन सागर म्हणून आमचे डी ओ पी आहेत जे खूप वयाने मोठे आहेत आणि त्यांनी लावलेले शॉट्स तुम्ही आता पाहतोय आम्ही, त्याचं डी I केरलामध्ये झालेलं आहे. सो त्याच्यामुळे ते लोक कामावर प्रेम करतात आणि त्याबरोबरच ना ते या सगळ्या गोष्टींवरती सुद्धा प्रेम करतात. माझी एक विनंती आहे की हा सिनेमा चित्रपटगृहात जाऊन पहा. केरलासारखं लोकेशन असेल किंवा हैदराबादसारखे लोकेशन्स चांगले चांगले, चार मिनार वगैरे तिकडे आम्ही शूट केले आणि खूप अप्रतिम लोकेशन्स आहेत. सो मला असं वाटतं की कोडाई कॅनल वगैरे जे आत्ता सध्या खूप फेमस आहे सगळ्यांना, एक कोडाई कॅनल आत्ता नव्याने आपल्याला सापडलं आहे एकदम, <laughs> म्हणजे मला बॉईज नंतर आपल्याला कोडाई कॅनल सापडलं आहे एकदम, तर ते तर ते हां हां तर तिथे सुद्धा हां सो तिथे सुद्धा आम्ही जाऊन शूट केलेलं आहे.
Same place, same place, Manjummel Boys.
सो मला असं वाटतं ना की एवढे चांगले चांगले लोकेशन्स आणि ते आपण मोबाईलवरती किंवा आपण टी व्हीवरती येण्याची वाट पाहत राहायची. सो मला असं वाटतं की तसं करू नका, तुम्ही लवकरात लवकर हा सिनेमा चित्रपटगृहात जाऊन पहा आणि त्यानंतर प्लॅनेटवरती येईल त्यावेळेला तेव्हा तिथे पहा.
तू सगळंच सांगून टाकलंयस, त्यामुळे आता मला नाही वाटत की हा अजून काही बोलावं.
संपव तर.
सो इतकं सुंदर सांगितल्यानंतर मला वाटतं अ, कोणीच अ, असं जा करणार नाही. सगळे सिनेमागृहातच जाऊन हा सिनेमा पाहतील नक्कीच. आणि आज तुम्ही इथे आलात, खूप छान गप्पा मारल्यात, बहुत अच्छी बात है आपने की. तो अ, प्लॅनेटकडून तुम्हा दोघांनाही आणि Google आईलाही खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you.
Thank you, thank you, thank you so much.